एक पाटील विरुद्ध तीन पाटील ही कथा आहे सांगली जिल्ह्यातल्या विशाल पाटलांची. विशाल प्रकाश बापू पाटील म्हणजेच माजी खासदारांचे सुपुत्र, ज्या माणसानं महाराष्ट्र राज्याचं 4 वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलं, राजस्थानचं राज्यपाल पद भूषवलं, अशाच वसंतराव बंडूजी पाटील यांचे नातू म्हणजेच Vishal patil. विशाल पाटलांचे वडील खासदार होते. विशाल पाटलांचे थोरले बंधू प्रतीक प्रकाश बापू पाटील हे केंद्रीय मंत्री होते, माजी खासदार होते. 2014 साली त्यांचा मोदी लाटेमध्ये पराभव झाला. आजपर्यंत म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आज अखेर हे घराणं काँग्रेसी एकनिष्ठ आणि प्रामाणिक राहिलेलं. ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केली, ज्यांनी ज्यांनी पक्ष सोडले, अनेक लोक काँग्रेसला रामराम ठोकून गेले. जे काँग्रेसच्या जीवावर आमदार झाले, ज्यांनी काँग्रेसच्या जीवावर विधान परिषद घेतली, ज्यांनी काँग्रेसच्या जीवावर विविध महामंडळं भोगली, अशी लोकंसुद्धा काँग्रेसला रामराम करून गेली. मात्र विशाल पाटलांनी कुठलाही न खचता, कुठलाही मानसिक ताणतणाव, पक्षाचा दबाव बळी न पाडता काँग्रेस पक्षाचं काम अविरत सुरू ठेवलं. त्यात त्यांची चूक काय? काँग्रेस पक्षाच्या प्रचारासाठी, उपोषणासाठी सायकल रॅली, रस्ता रोको अनेक आंदोलने त्यांनी केली. भाजप पक्ष सत्तेत असताना सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसला उभारी देण्याचं काम पृथ्वीराज पाटलांनी, विशाल पाटलांनी आणि विश्वजित कदम यांनी केलं. एवढं सगळं करत असताना 2014 साली काँग्रेसमधून प्रतीक पाटील खासदारकीच्या निवडणुकीसाठी उभे होते. त्या इलेक्शनमध्ये प्रतीक पाटलांचा पराभव झाला. त्यानंतर 2017 साली एका माजी खासदाराने प्रतीक पाटलांचं तिकीट कापलं. सध्या तेच माजी खासदार भाजपमध्ये गेलेले आहेत. ही गळचेपी करणारी लोक कोण आहेत? जो माणूस एकेकाळी भाजप पक्षामध्ये आमदार होता, खासदार होता, तोच माणूस आज काँग्रेसचा मोठ्या वरिष्ठ नेता आहे. सांगली जिल्ह्यातली काँग्रेस नक्की कुणाला संपवायची आहे? सांगली जिल्ह्यातल्या काँग्रेसला काँग्रेस अंतर्गत विरोध आहे का? हे सर्व सांगली जिल्ह्यातल्या जनतेला दिसतंय. येणाऱ्या काळात <coughs> सांगली जिल्हा खऱ्या अर्थानं काँग्रेस संपवून भाजप वरती आणायचे का, हाही प्रश्न समोर येतोय. जयंत पाटलांचा छुपा विरोध आहे की खोटा विरोध आहे, याही गोष्टी समोर येतात. जर काँग्रेसची शिष्टाई आता तुम्हाला असेल समोर, तर विशाल पाटलांना तिकीट नाकारण्याचं कारण काय? गेल्या अनेक निवडणुकीमध्ये काँग्रेसचाच उमेदवार या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून येतो आणि याच लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा उमेदवार दिला जातो. ह्याचा अर्थ काँग्रेसला संपवण्यासाठी पाटील विरुद्ध पाटील हीच खरी लढत आहे आणि छुपे रुस्तम कोण आहेत हे या निकालानंतर जाहीर होणार आहे. या व्हिडिओनंतर आपण वसंतदादा घराण्याला आजपर्यंत कुणी कुणी विरोध केला, कशा पद्धतीने विरोध केला हे पाहणार आहोत.